नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली. कुस्तीपटू विनेश फोगाटचा या यादीमध्ये समावेश आहे. तर काँग्रेसने अशा एका नेत्यालाही निवडणुकीच्या मैदानात उतरले आहे जो सध्या तुरुंगात आहे. सुरेंद्र पवार असे त्यांचं नाव असून ईडीने त्यांना जुलै महिन्यात अटक केली होती. काँग्रेसने सोन सोनीपत विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुरेंद्र पवार यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. सुरेंद्र पवार सध्या तुरुंगात आहे. जुलै महिन्यामध्ये ईडीने त्यांना अटक केली होती. अवैध उत्पन्न प्रकरणात ईडीने धाडी पाडल्या होत्या. त्यानंतर सुरेंद्र पवार यांना अटक करण्यात आली आणि सुरेंद्र पवार यांनी एक दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत सोनीपतमधून विजय मिळवला. या मतदारसंघातून दोन वेळा आमदार राहिलेल्या कविता जैन यांचा त्यांनी पराभव केला होता. यमुनानगर परिसरात सुरेंद्र पवार यांनी मोठ्या प्रमाणात वैध उत्पन्न केल्याचा आरोप आहे. तर ईडीच्या आरोपानुसार सुरेंद्र पवार यांनी या अवैध उत्पन्नातून चारशे ते पाचशे कोटी रुपये कमवले होते. भाजपाने हरियाणामध्ये अनेक विद्यमान आमदार आणि मंत्र्यांची तिकिटे कापले. बाहेरून आलेल्या उमेदवारी बाहेरून आलेल्यांना उमेदवारी दिल्या गेली. त्यामुळे भाजपमध्ये बंडखोरी उफाळून आली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसने विद्यमान आमदारांचा पुन्हा तिकीट कापले आहे. तर हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सैनी यांच्या विरोधात काँग्रेसने मेवा सिंह लाडवा यांना उमेदवारी दिली. तर हरियाणा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष उदय भान हे होड होलड या होलड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.